श्री गणेशाय नमः. तर इथे पहा, पोर्च मी सगळं धुवून घेतलेला आहे. तर मी आमच्या गेटच्या बाहेर दरवाजामध्ये रांगोळी काढत होते, पण पावसामुळे आता रांगोळी तिथे राहत नाही, त्यामुळे मी आता पोर्चमध्येच रांगोळी काढायला लागले.
इथे बघा, मानससाठी काढा बनवायला ठेवलाय. यामध्ये दालचीन, हळद, तुळशीची चार पाच पानं आणि एक अर्धा चमचा साखर मी नंतर वरून टाकणार आहे आणि थोडंसं दूध घालून देणार आहे, म्हणजे त्याला कळू नये की चहा आहे की काढा, कारण पीत नाही तो, लय आगाव झाला.
आता आठवडा झाला, तुम्हाला आठवडा झाला विचारतो.
ते परवा पाठवलं पोचगन सुन्या टेम्पो.
तर आता इथे पहा, आम्ही गावातल्या आमच्या दुकानात डबे घ्यायला आलो आहे. तर जुने डबे ते देऊन हे नवीन डबे घेतले.
जर्मनचे चार ते पाच डबे फुटलेले, खालून असे चीर गेलेली, त्यामुळे सांडगे पापड भरण्यासाठी डब्बा नव्हता, शेवाळे वगैरे, त्यासाठी मी ते जुने डबे मोडीवर दिले आणि तीन डबे नवीन आणले. तुम्हाला दाखवते कसे आणले.
तर हा बघा सगळ्यात मोठा डबा आहे. ह्याच्या आतले आतले असे आणखीन दोन डबे घेतलेले आहेत. एक एकाच मापाचे घेतले नाहीत, कारण जेव्हा आपण यामध्ये काही ठेवत नसतो त्यावेळी ते स्वच्छ धुवून वगैरे घासून एकमेकात ठेवले तर जागा देखील जास्त लागत नाही. त्यामुळे मी ह्याच्या आतल्या आतल्या साईजचं घेतलेलं आहे, त्यामुळे जेणेकरून धुतल्यानंतर ते एकमेकामध्ये बसावेत. तर हा डब्याचा कागद देखील खूप जाड आहे, त्यामुळे मी असू दे कशाला तर येईल म्हणून ठेवला घडी टाकून. तर इथे पहा कोण आलेला आहे. तर ही आहे माझी बहीण, तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं. तर मी व्हिडिओ करत होते म्हणून ती हसत होती. तर ही बघा दोन नंबरची बहीण आहे, ती तोंडाला हात लावून बसलेली आहे. म्हणायला लागले मला काय व्हिडिओमध्ये घेऊ नको. तर यांना मी आता चहा दिलेला आहे. तर तितक्यात मला कोणतर हळदी कुंकवाला सांगण्यासाठी आलेलं. आमच्या गल्लीत एक लग्न झालं होतं, दुर्डी सोडण्यासाठी बोलवलं होतं, तर तिकडे गेले.
तर इथे पहा इतके आंबे घेतलेले आहेत आमरससाठी. तर हे एकूण हे नऊ आंबे आहेत. तर बघूया याचं किती होतंय. आमच्या घरामध्ये कसं तीन ते चार माणसांचंच मी स्वयंपाक रोज बनवते, त्यामुळे जास्तीत जास्त मला सहा ते आठ माणसांचा अंदाज कळतो. पण आज माणसं देखील घरी भरपूर आहेत आहेत तर मी ते आठ आंबे घेतलेले आहेत. तर पाहूया, कारण ह्याच्यासोबत भाजी देखील काहीतरी बनवायची आहे, त्यामुळे आमरस अजून थोडं लागले तर आंबे मी नंतर घेणार आहे.
तर इथे पहा आम्ही आमरस कसा बनवतो. तर असं पहिला आंबे सगळे धुवून चिरून घेतले आणि त्याची एक एक फोड घेऊन असे चमच्याने सगळा गर त्याचा काढून घेते आणि त्यानंतर हातानंच कुस्करून घेते आणि त्यामध्ये आम्ही गूळच वापरतो.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तुम्हा सगळ्यांचं माझ्या मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत. तर आता मला बारा ते तेरा लोकांचा स्वयंपाक बनवायचा आहे. तर पाहुणे आलेले आहेत. तर कोण कोण पाहुणे आलेले आहेत तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे पहा आंब्याचं शिकरण बनवून तयार आहे. तर यामध्ये मी गूळ घातलेला आहे. आमच्याकडे गूळच घालतात, म्हणजे आमच्या घरात साखर घालून कुणालाही आवडत नाही. तर तुम्ही याला आमरस म्हणत असाल पण आम्ही याला शिकरणच म्हणतो. तर यामध्ये मी गूळ घातलेला आहे, तर साखर घातलेली नाही. तर आमच्याकडे शक्यतो गूळ घालूनच जास्त जण करतात. आमच्या घरी देखील गूळ घालूनच शिकरण आवडतं, त्यामुळे ते गूळ घालून शिकरण बनवलेलं आहे. तर हे कमीत कमी मी पंधरा आंबे घेतलेले होते. त्यातील हे पहा काही खराब लागले, दोन तीन काही झालेली नाही, फक्त आतून आंबा काळा पडलाय, त्यामुळे दोन तीन खराब झाले तरी कमीत कमी आपलं बारा आंब्यांचं शिकरण असेल. तर आता हे तयार आहे, हे झाकून ठेवूया. तर आता आपण चपातीसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी परात देखील व्यवस्थित धुवून घेतलेली आहे.
तर इथे पहा आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर त्याला मी तेलाचा हात लावून झाकून ठेवते, म्हणजे कणिक आपली मऊ राहते. तर इथे दोन टोमॅटो धुवून घेतलेले आहेत आणि थोडंसं आल्याचा तुकडा देखील धुवून घेतलेला आहे. तर इथे पहा पाच कांदे घेतलेले आहेत. तर ते आपण मसाले भाताची तयारी करत आहोत. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर कांदा टोमॅटो मी सगळं चिरून घेते. तर ते एक वेगळ्या पद्धतीचा मी तुम्हाला मसाले भात दाखवणार आहे आणि खूप छान होतो हा भात. तर सगळ्यांना आवडला, प्रत्येकजण म्हणायला लागते की भात खूप छान झाला. तर माझ्या बहिणीचा छोटा मुलगा होता, तो म्हणायला लागला भात हॉटेलातून आणलाय का, इतका छान झाला होता. तर अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर इथे पहा मी तुरीची डाळ आणि मुगाची थोडी डाळ मिक्स करून घेतलेली आहे आमटीसाठी. तर गॅसवरती ती शिजत ठेवलेली आहे. तर इथे भातासाठी मसाला काय काय घेतला आहे बघा. एक चमचा जिरे, सात त्या दहा बारा काळ्या मिरी घेतलेल्या आहेत, थोडे धने घेतलेले आहेत दोन चमचे, हे तीन तमालपत्र घेतलेले आहेत, तीन ते चार हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत, दहा बारा लवंगा देखील घेतलेले आहेत. तर त्यातली मी तमालपत्र, एक दालचीन आणि काळी मिरी आणि दोन वेलदोडे बाजूला काढून ठेवणार आहे आणि जे शिल्लक राहतं ते सगळं आपण भाजून घ्यायचं आहे.
अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून त्याच भांड्यामध्ये मी ठेवून देणार आहे. म्हणजे थोडं ते कुरकुरीत होतं, तर बारीक केल्यानंतर मग लगेच बारीक होतं. तर इथे मी भातासाठी किंवा आणि आमटी वगैरेसाठी पाणी लागेल म्हणून पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आपली बाकीची तयारी होईपर्यंत पाणी उकळेल. तर हा मसाला आता थंड झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मी बारीक करून घेते. तर हा बघा मसाला आता बारीक झालेला आहे. आता हा काढून घेऊया. ह्यानंतर यामध्ये आलं आणि लसूण टाकून घेऊया आणि ते देखील आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पहा मी चार ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. चार ग्लास म्हणजे जवळजवळ हे एक किलो तांदूळ आहेत. तर हे इंद्रायणी तांदूळ आहेत. ते स्वच्छ मी दोन वेळा पाणी टाकून धुवून घेतलं. तर इकडं आपलं पाणी देखील उकळलेलं आहे आणि तांदूळ मी असं जाळीमध्ये ठेवून घेतलेले आहेत पाणी नितळण्यासाठी. तर मी भात कुकरमध्येच बनवणार आहे. तर गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पहा मोठे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये एक चमचा जिरे टाकलेले आहेत. तर जिरे थोडेसे फुलले की त्यामध्ये जो आपण मसाला बाजूला काढून ठेवला होता, तीन तमालपत्रे, दालचिनी, दोन वेलदोडा आणि काळी मिरी हे टाकून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं भाजलं की त्यामध्ये पहा हे पनीरचे मी थोडे तुकडे होते ते टाकून घेतलेले आहेत. तर पनीर थोडंसं भाजून झाला की त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. तर हे पाच कांदे घेतलेले होते मी. तर कांदा देखील चांगला खरपूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांद्याला सोनेरी कलर आलेला आहे. त्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आपल्याला जास्त परतायचे नाही, थोडेच परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो परतल्यानंतर त्यामध्ये आपण जो वाळा मसाला बारीक करून ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जी आपण आलं लसूणची पेस्ट बनवली होती ती देखील टाकायची आहे. त्यातली मी थोडीशी डाळीच्या आमटीसाठी बाजूला काढून ठेवली होती. तर आता हे परतून घेऊया. आता पहा हे कुकरमध्ये मी गरम पाणी ओतून घेते आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि या पाण्याला उकळ आला की त्यामध्ये आपण तांदूळ टाकणार आहोत. तर पाणी गरम असल्यामुळे लगेचच पाण्याला उकळी देखील आली. तर यामध्ये आता तांदूळ टाकून घेतलेला आहे. तसेच यामध्ये मी एक चमचाभर पुलावचा मसाला देखील टाकलेला आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून मी ठेवून देते. मी शिटी वगैरे याला लावलेली नाही, वरच्यावर झाकण असं ठेवलेलं आहे, जशी आपण प्लेट झाकतो तशी. तर इथे पहा आपला भात शिजलेला आहे. तर मी ते सांडगे भाजून घेते. तर बहिणी ते माझी चेष्टा करत आहेत बघा.
त्यात तळते आणि मग कसं हे होईल ते तर किती वेळ सांगितले?
कडईत तळायचं असते.
असू दे आता आमटी करणार आहे. व्हिडिओ करणार त्याने म्हणतील कसल्या भांड्यात तळाय. असू दे आता आमटी करायची आहे म्हणून.
असू दे, आता आमटी करणार ह्यात म्हणून मी त्यात तळणार.
त्यात आमटी करणार, वाचवायचं तुम्ही पण तसं करा. टाइम वेळ भांडी.
तर इथे बघा त्या मला सांगत आहेत की व्हिडिओ करतीस तर कढईमध्ये वगैरे तळायचं, दिसायला छान दिसते. तर मी म्हणायला लागले आता गडबड आहे आणि आमटी देखील त्याच भांड्यामध्ये फोडणी टाकायची आहे, तर त्याच तेलामध्ये मी तळून घ्यायला लागले. काही होत नाही, समजून घेतात, तर वेळ पण वाचतो आणि भांडी देखील जास्त पडत नाहीत असं मी त्यांना सांगायला लागले.
तर इथे मी सांडगे तळत आहे, तसं तळल तसं ह्या बाजूने घेत आहे ते बघा खायला. तर त्यांना रव्याचे सांडगे खायचे होते मी बनवलेले. तर सांडगे आता तळून झालेले आहेत. आता एका कॅरी बॅगमध्ये घालून ठेवायचं आहे, म्हणजे आता पावसाळ्याचं वातावरण आहे तर ते मऊ पडत नाही. तर बघा इथे लगेचच मी आमटी देखील फोडणी टाकून घेतली. तर तुम्हाला मी भेटवते माझ्या आईला आणि बहिणीला. तर बघा या कशा बसलेल्या आहेत बाहेर. तर ह्यांचं ज्ञान मला चालूच आहे, व्हिडिओज बनवताना तुझा आवाज हळू येतो, हे येतो, ते येतो. तर आता काय करणार म्हणून मी सांगत होते, कारण मग सगळी झोपल्यानंतर मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो, कारण मग सगळ्यांचा दंगा असतो, त्यामध्ये सगळा आवाज येतो आणि झोपल्यानंतर देखील फॅनचा खॉटखॉट असा आवाज बारीक त्यामध्ये येत असतो, म्हणून मी ह्यांना सांगत होते.
तर ही बघा धाकटी बहीण आहे माझी पुण्याची, ही ही दोन नंबरची बहीण हातकणंगलेची, आणि ही आमची मम्मी. मम्मी काय आम्ही ताईच म्हणतोय सगळेजण, ही एकटीच तेवढी काय म्हणते आई मम्मी, ही एकटी मम्मीमध्ये आम्ही सगळेजण ताई म्हणतोय.
मम्मी.
तर ती स्टोरी तुम्हाला आणि कधी तर सांगतो ताई का म्हणतोय ती.
बाय.
हाय करा, हाय कर गं तू, ताई काही करत नसते.
करायला की ताई.
करा.
तर इथे बघा आम्ही चपाती करायला लागलो. तर ही मला चपाती करू लागत आहे, कारण मगाशी बाकीचा सगळा स्वयंपाक मी एकटीच केले होते, कारण ह्या तिघीजणी मावशीचा नातू आजारी होता तिकडे पाहण्यासाठी गेल्या होत्या. तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मावशीच्या घरामध्ये नातू त्यांचा, तर तो आजारी आहे म्हण-, होता म्हणून त्याला बघण्यासाठी त्या आल्या होत्या. तर मी जेवणामध्ये इथे पहा मसाले भात, डाळीची आमटी, सांडगे, आमरस आणि चपाती इतकंच बनवलं होतं. तर अहो म्हणाले की भाजी बाहेरून आणूया, कारण काहीतरी पनीर वगैरे तरी बाहेरून आणावं लागणारच आहे, त्या वाटणीचं भाजी आणूया, तर एकटी कधी करणार म्हणून भाजी बाहेरूनच आणली.
तुम्ही काही पत्र केलं नाही मला. मग काय?
तर इथे धाकट्या बहिणीच्या मिस्टरांचा फोन आला होता, तर ह्यांची आणि त्यांची चेष्टा मस्करी चालू होती.
मी राहिलो पत्रकारात.
तर ही पहा माझ्या धाकट्या बहिणीची मुलगी
दाखव सगळ्यांचं दाखवले ओळख, तुझी एकटीची दाखवायची राहिली आणि रुद्राची.
वेदिका, तिला आम्ही वेदूच म्हणतो. तर इथे बघा आणखी कोण कोण आलेला आहे. तर हा माणूस व्हिडिओ करत आहे, कुठला कुठला करतोय काय माहीत नाही. तर बघा ही व्हिडिओ करताना मुलं कशी तोंड लपवून घ्यायला लागलेत. तर ही बघा माझ्या बहिणीची मुलं आहेत आणि जो निळ्या कलरचा स्वेटर घालून बसलेला आहे तो आहे माझ्या मामाचा मुलगा. आणि हे आहेत माझे दोन नंबर बहिणीचे मिस्टर. तर आता इथे बघा सगळी जेवायला बसलेले आहेत, त्यांना जेवायला वाढलेलं आहे आणि आतसुद्धा दोघीजण जेवायला बसलेले आहेत. बाकीचं आम्ही ह्या उठल्यानंतर नंतर बसणार आहोत, कारण इथं बाहेर वाढण्यासाठी देखील कोणतरी पाहिजे म्हणून. तर बहीण बघा ही धाकट्या बहिणीच्या मुलगीला घास भरवत आहे, म्हणायला लागली हिचं जेव्हा केळवण असेल तेव्हा आम्ही असं भरवणार, चेष्टा चेष्टा करत ही तिला आत्ताच घास भरवत आहे. तर इथे बघा रात्रीचे साडेनऊ वाजले होते, तर आम्ही तिघी देखील जेवायला बसलो. तर थोडा व्हिडिओ काळा काळा येत आहे कारण अंधार पण पडत आला होता. तर आई इथे बाहेर जेवायला बसलेले आहेत पाहुण्यांच्या संगत बोलत बोलत. तर तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.